नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून मनोरंजनाच्या जगात चाहत्यांना धक्का देणाऱ्या बातम्या समोर येत आहेत. अनेक सेलिब्रिटीच्या तब्येतीबाबत वाईट बातम्या समोर येत आहेत. अशातच संगीत जगतातून पुन्हा एक दुःखद घटना समोर आली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून गंभीर आजाराने झगडत असलेल्या गायकाचे निधन झाले आहे. मित्रांनो, गायक ह्युमन सागर यांचे निधन झाले आहे. वयाच्या अवघ्या चौतीसव्या वर्षी त्याने या जगाचा निरोप घेतला. ह्युमनची तब्येत अत्यंत खराब असतानाही त्याला जबरदस्तीने स्टेजवर परफॉर्म करण्यास सांगितले असे आरोप ह्युमनच्या कुटुंबियांनी केले आहेत. त्याला चौदा नोव्हेंबर रोजी दुपारी गंभीर अवस्थेत एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तो अनेक आजाराशी झुंज देत होता. त्याच्या शरीरातील अनेक महत्त्वाच्या अवयवांनी काम करणे थांबवल्याने त्याची परिस्थिती ही झपाट्याने बिघडली व अखेर त्याने या जगाचा कायमचा निरोप घेतला. त्याने आजवर अनेक लोकप्रिय गाणी गायली आहे. त्याच्या मृत्यूची बातमी समोर येताच त्याच्या असंख्य चाहत्यांची मने दुखावली गेली आहेत. तर आपल्या Marathi Manoranjan T व्हीतर्फे या सुप्रसिद्ध गायकाला भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.